Nashik च्या काठे गल्ली परिसरामध्ये दगडफेक झालेली आहे. अनधिकृत बांधकामावरून रात्रीच्या वेळी दगडफेक झाली आहे. या दगडफेकीमध्ये 3 ते 4 पोलीस जखमी झालेत आणि 5 वाहनांचं सुद्धा मोठं नुकसान झालंय. सध्या घटनास्थळी पोलिसांचा मोठा बंदोबस्त आहे. आताची महत्त्वाची बातमी, Nashik मध्ये दगडफेक झालेली आहे. काठे गल्ली परिसरामध्ये ही दगडफेक झाली आहे. अनधिकृत बांधकामामुळे इथे दगडफेक झाल्याची माहिती मिळते. आपण थेट माहिती घेणार आहोत आमचे प्रतिनिधी सागर गायकवाड यांच्याकडून. सागर, ही दगडफेक झालेली होती, सध्याची काय परिस्थिती आहे? मोठा पोलीस बंदोबस्त आहे.
नक्कीच ह्याच परिसरामध्ये काठेगल्ली परिसरामध्ये अनधिकृत बांधकाम आहे, त्याच्या काम जे आहे रात्रीच्या सुमारास काढण्यात आलं चालू होतं आणि यावेळी स्थानिक जे काही विरोध करणारे जे स्थानिक नागरिक आहेत ते ह्या अनधिकृत बांधकाम काढण्याला विरोध करत होते आणि यावेळीच पोलिसांमध्ये आणि ह्या काही नागरिकांमध्ये संघर्ष निर्माण झाला आणि यात दगडफेक झाली. या दगडफेकीमध्ये 11 पोलीस कर्मचारी किरकोळ जखमी झालेले आहेत आणि 4 अधिकारी देखील किरकोळ जखमी झालेले आहेत. हेच आत्ताची दृश्य जर बघितली तर आता पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. 500 पेक्षा जास्त कर्मचारी या काठेगल्ली परिसरामध्ये पाहायला मिळतात. जो आजूबाजूचा येणारा जो रस्ता आहे तो देखील ब्लॉक करण्यात आलेला आहे आणि पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करून कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न पुन्हा निर्माण होऊ नये यासाठी कडक बंदोबस्त जो आहे तो करण्यात आलेला आहे. खरं तर हे अनधिकृत बांधकाम ज्यावेळी झालं होतं त्यावेळी अनेक स्थानिक नागरिकांनी याबद्दल विरोध केला होता आणि याआधी देखील पोलिसांचा मोठा बंदोबस्त करून या अनधिकृत बांधकाम काढण्याचा जी प्रक्रिया आहे ती महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाकडून करण्यात आली होती आणि आजूबाजूचं जे अतिक्रमण आहे ते काढल्यानंतर पोलिसांनी त्यांना कोर्टात जाण्यासाठी काही मुभा दिली होती. मात्र न्यायालयाने हे अनधिकृत बांधकाम ठरवल्यानंतर आज पहाटेपासूनच महानगरपालिकेकडून या अतिक्रमण विभागाकडून हे अनधिकृत बांधकाम आहे ते काढण्याला सुरुवात करण्यात आली होती आणि ह्याच वेळी जो आहे पोलिसांचा वरती काही नागरिकांनी जो आहे तो दगडफेक केलेली आहे आणि यामध्ये काही कर्मचारी जे आहेत ते जखमी झालेले आहेत. तब्बल 11 कर्मचारी आणि 4 अधिकारी यात जखमी झालेले आहेत. मात्र आता पोलिसांचा या ठिकाणी मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे आणि त्याचबरोबर या ठिकाणी पोलिसांच्या ज्या गाड्या आहेत त्या देखील टावण्यात आलेल्या आहे. जाण्या येण्याचे जे वळणाचे जागा आहे ते ब्लॉक करण्यात आलेले आहेत आणि आत्ताची जर परिस्थिती बघितली तर नियंत्रणात असली तरी पोलिसांचा चोख बंदोबस्त आहे. आजूबाजूच्या लोकांना तिथं जाण्यास मज्जाव करण्यात आलेला आहे. ज्या ठिकाणी अधिकृत बांधकाम केलेलं आहे ते देखील आता तोडण्याला मोठ्या प्रमाणात सुरुवात झाली आहे. थोड्याच वेळात आता अनधिकृत बांधकाम जे आहे ते काढण्याचं काम संपणार आहेत आणि ह्या सगळ्या परिसरामध्ये थोड्याच वेळामध्ये आता हे सगळे पोलिसांचा जो बंदोबस्त आहे तो तसाच ठेवण्यात येणार आहे. इथे जर दृश्यांमध्ये जर बघितलं तर महानगरपालिकेची जी JCB आहेत ही आता अनधिकृत बांधकामाच्या ठिकाणी घेऊन जाताना दिसते. याआधी देखील एक गाडीमध्ये जे अनधिकृत बांधकाम तोडलं होतं त्याचे साहित्य जे आहे ते घेऊन जातानाचे दृश्य देखील आपल्याला पाहायला मिळाले होते आणि आता अनधिकृत जे बांधकाम आहे ते तोडण्यासाठी या JCBचा वापर करण्यात येत आहे आणि आता हा जो JCB आहे तो आता या ठिकाणाहून अनधिकृत बांधकामाच्या स्थळी घेऊन जाताना आपल्याला पाहायला मिळत आहे आणि या ठिकाणी पोलिसांचा जो बंदोबस्त आहे तो तैनात करून याच बाजूने हा JCB जो आहे तो घेऊन जाताना आपल्याला पाहायला मिळत आहे. खरं तर ही जी बांधकाम आहे हे यासाठी देखील स्थानिक नागरिकांनी विरोध केलेला होता. काही नागरिकांनी याबद्दल समर्थन व्यक्त करत कोर्टामध्ये याचिका टाकलेली होती आणि त्यानंतर आता कोर्टाने हे अनधिकृत बांधकाम ठरवल्यानंतर Nashik महानगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाने हे जे अनधिकृत बांधकाम आहे ते तोडण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि आता हे जे अनधिकृत बांधकाम आहे हे तोडण्याचं काम आता सुरू आहे आणि कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न पुन्हा निर्माण होऊ नये यासाठी पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे.
अगदी. अगदी.
काल झालेल्या दगडफेकीमध्ये 11 कर्मचारी आणि 4 अधिकारी जखमी झालेले आहेत. मात्र आताची जर परिस्थिती बघितली तर ती नियंत्रणात आहे.
अगदी धन्यवाद सागर दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
Zee 24 Taas.